तुकाराम महाराज, विश्वबंधुत्वाचा संदेश देणारे संत ज्ञानेश्वर महाराज, वारकरी संप्रदायाची स्थापना करणारे संत नामदेव महाराज, तसेच प्रबोधन आणि कीर्तन याच्या माध्यमामधून आपल्या डोक्यातील अंधश्रद्धा आणि अज्ञान याची घाण साफ करणारे राष्ट्रसंत गाडगे महाराज, तसेच ज्यांनी ज्यांनी मानवतेसाठी लढा दिला, आपल्या ज्ञान किरणांनी संपूर्ण जग उजाळून टाकलं, अशा सर्व महामानवांना, सर्व महामातांना मी या ठिकाणी वंदन करतो आणि पुन्हा एकदा आपलं या भाषणात भाषण करायला शिका या क्लासमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, विचार मंथनासाठी जो आज विषय दिलेला आहे तो विषय म्हणजे आव्हाने स्वीकारा आणि आपलं व्यक्तिमत्व घडवा. मित्रांनो, जीवन म्हणजे काय? जीवन म्हणजे काय तर जीवन म्हणजे संघर्ष आणि त्या संघर्षामध्ये येणारे आव्हाने. मित्रांनो, असं म्हटलं जातं की जिंदगी जीना आसान नहीं होता, जिंदगी जीना आसान नहीं होता, बिना संघर्ष के कोई महान नहीं होता, जब तक ना पड़े हथौड़ी की चोट पत्थर भी भगवान नहीं होता. मित्रांनो, आपण पूर्वीचा काळ पाहिला. या पूर्वीच्या काळामध्ये या जगामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात साधन सामुग्री होती, सर्व प्रकारच्या सुख सुविधा ह्या विनामूल्य मिळत होत्या. परंतु कालांतराने या जगाची भरपूर मोठ्या प्रमाणात लोकसंख्या वाढली, प्रदूषण वाढलं आणि सर्व प्रकारची जवळपास जी साधन संपत्ती होती, जी नैसर्गिक साधन संपत्ती होती, ती जवळपास या सर्व मानवांनी आजच्या परिस्थितीला नष्ट करण्याच्या मार्गावर आणून सोडलेली आहे. आणि म्हणून जगामध्ये आज पाह पाहतो की आपण भरपूर मोठ्या प्रमाणात स्पर्धा निर्माण झालेली आहे, भयानक अशी स्पर्धा निर्माण झालेली आहे. आणि या स्पर्धेच्या जगामध्ये जर आपल्याला टिकायचं असेल, या जगामध्ये काय बनायचं असेल, काय मिळवायचं असेल, तर ती गोष्ट सध्या काय करणं गरजेचं आहे, तर आपल्याला आव्हान स्वीकारणं गरजेचं आहे, आपल्याला संघर्ष करणं गरजेचं आहे. आणि ही मानवी व्यवस्थाच नाही तर निसर्ग देखील आपल्याला एक निमंत्रण देत असतो आणि ते निमंत्रण म्हणजे कुठलं तर संघर्षाचं, आव्हानाचं. मित्रांनो, निसर्गामध्ये देखील अशी भयानक अशी स्पर्धा आहे. जो कोणी या निसर्गामध्ये टिकेल, ज्याला टिकायचं असेल तर त्याने आव्हान स्वीकारणं गरजेचं आहे. जो व्यक्ती या जीवनामध्ये, या सजीव सृष्टीमध्ये कुठलंही आव्हान स्वीकारणार नाही, जी आहे ती परिस्थिती आहे त्याप्रमाणे आपलं जीवन जगू असं जर म्हणे म्हणून चालत असेल तर त्या व्यक्तीला या जीवनामध्ये गुलाम बनल्याशिवाय, गुलाम म्हणून राहिल्याशिवाय पर्याय नाही किंवा आपलं अस्तित्व नष्ट झाल्याशिवाय राहता येणार नाही. म्हणून आपल्या जीवनामध्ये आपण आव्हाने आणि संघर्ष याला कुठलाही पर्याय नाही, संघर्षाला कुठलाही पर्याय नाही, कुठलाही मार्ग नाही, तर एकच पर्याय आहे तो म्हणजे त्या आव्हानाचा सामना करणे.
आपल्या जीवनामध्ये मित्रांनो अनेक प्रकारचे संघर्ष, अडचणी, समस्या येतात, परंतु या समस्या, अडचणी या आपल्याला उद्ध्वस्त करण्यासाठी येत नसून आपल्यामधील जी शक्ती आहे, आपल्यामधील जी ताकद आहे, आपण कुठल्या परिस्थितीला आहोत, कुठल्या स्टेजला आहोत हे चेक करण्यासाठी हे संघर्ष, अडचणी, आव्हाने येत असतात. आणि या, या जीवनामध्ये जर कोणी सक्सेस होत असेल तर तो जो कोणी आव्हाने स्वीकारतो, संघर्ष करतो, तोच या जीवनामध्ये सक्सेस होत असतं. आणि म्हणूनच म्हणतात की हर नई शुरुआत इंसान को डराती है, हर नई शुरुआत इंसान को डराती है, लेकिन लेकिन कष्ट के बाद ही कामयाबी मिलती है. मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये जर आपल्याला सक्सेस प्राप्त करायचं असेल तर असं म्हटलं जातं की खायला काळ आणि भुईला भार. जर आपण फक्त खाणे पिणे यावरच आपलं इति कर्तव्य मानता कामा नये, तर प्रत्येक व्यक्तीनं आपलं जीवन हे समाजभूषणासाठी किंवा समाजासाठी काहीतरी करण्यासाठी व्यतीत करणं गरजेचं आहे. आणि जो व्यक्ती आपल्या जीवनामध्ये कुठलं तरी ध्येय ठेवतो, महत्त्वाकांक्षी ठेवतो, तोच व्यक्ती या जगामध्ये काहीतरी धडपडत असतो. म्हणून आपल्याला जर कुठलं ध्येय प्राप्त करायचं असेल तर तप करणं गरजेचं आहे. मराठीमध्ये अशी एक म्हण आहे की तप अंती फळ. जर आपल्याला कुठलंही ध्येय साध्य करायचे असेल तर आपल्याला कष्ट करणं, तप करणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, आपलं ध्येय साध्य करत असताना किंवा आव्हाने आव्हानाचा सामना करत असताना आपल्याला कुठली गोष्ट जर अडचणीची येत असेल किंवा कुठली जर आपल्याला समस्या येत असेल तर ती समस्या म्हणजे आपल्यामध्ये असलेली भीती. आपण कुठलेही आव्हाने याला सामोरे जात असताना आपल्याला भीती निर्माण होत असते. आपण त्या समस्या, त्या आव्हानाला बळी पडू किंवा आपण त्यामध्ये आपली नाचक्की होईल, आपल्याला लोक काय म्हणतील किंवा आपण त्यामध्ये अपयशी होऊ याची प्रत्येक व्यक्तीला भीती असते. परंतु मित्रांनो, त्या भीतीवर, या दुःखावर आपण वर्चस्व मिळवणं गरजेचं आहे. त्या भीतीवर मात करणं गरजेचं आहे. आणि जो व्यक्ती भीतीवर मात करून पुढे जातो तोच व्यक्ती सक्सेस होत असतो. आणि म्हणूनच म्हणतात की डर के आगे जीत है. जोपर्यंत आपण कुठली रिस्क घेणार नाही तोपर्यंत आपण या जीवनामध्ये काहीच करू शकणार नाही. म्हणून या ठिकाणी म्हणतो की जिंदगी के हर मोड़ पर तुझे ये दर्द सताएगा, जिंदगी के हर मोड़ पर तुझे ये दर्द सताएगा, पर बिना तुझे ये दर्द सताएगा, उसी दर्द का फायदा बिना चुके ये डर उठाएगा. तुझसे ये कहेगा कि तू आगे कुछ नहीं कर पाएगा, तुझसे ये कहेगा कि तू आगे कुछ नहीं कर पाएगा, पर क्या वो लिख कर दे पाएगा कि तू हार जाएगा? डर से मत डर यार, कुछ अलग कर, तेरी हर कमजोरी पर ये डर घर बनाएगा, तेरी हर कमजोरी पर ये डर घर बनाएगा, पर तू अपना हुनर दिखाएगा. उसी कमजोरी को तू अपनी ताकत बनाएगा, उसी कमजोरी को तू अपनी ताकत बनाएगा और उसी दिन ये डर तुझसे डर जाएगा. आव्हाने स्वीकारा या विषयावर मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आयोजकाची या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भारत.